नमस्कार मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक भरतीसाठी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओची PDF आपण स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता कोण देते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 3 पंचायत समिती. ग्रामपंचायतीच्या अनुदानास पंचायत समिती ही मान्यता देत असते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न क्रमांक 2 आहे, भारतामध्ये प्रथम शून्य आधारित अर्थसंकल्प कोणत्या राज्याने सुरू केला होता? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर बघा, ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र. भारतामध्ये प्रथम शून्य आधारित अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्याने चालू केला होता. चला तर पुढे बघूया. प्रश्न क्रमांक 3 बघा, नियमित ग्रामसभा बैठकांव्यतिरिक्त जादा अथवा विशेष बैठक भरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे जे योग्य उत्तर होईल बघा, ऑप्शन क्रमांक 4. ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व, म्हणजे सरपंच, गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विशेष बैठक भरवण्याचा अधिकार असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघू, राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे. बघा, राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असे विधान कोणी केले? तर बघा, असे विधान कोणी केले होते? ऑप्शन क्रमांक 2 बघा, सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू यांनीच असे विधान केलेले होते की राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे. त्यानंतर पुढे बघूया, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे? तर मित्रांनो, ग्रामसभेचे जर सदस्य व्हायचे असेल तर किमान वय काय आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक 1 18. ऑप्शन क्रमांक 1 18 वय हे अनिवार्य आहे. त्यानंतर पुढे बघूया, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्यातील होती? तर बघा, पहिली महिला मुख्यमंत्री ही उत्तर प्रदेश या राज्याची होती, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघू, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? बघा मित्रांनो, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 ग्रामपंचायत. ऑप्शन क्रमांक 1 ग्रामपंचायत असे म्हणतात.
त्यानंतर पुढे बघा, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक नाबार्ड ची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, नाबार्ड बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1, 1982 साली नाबार्ड या बँकेची स्थापना करण्यात आली. त्यानंतर पुढे बघा, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे असतात? तर बघा मित्रांनो, ग्रामपंचायतीची तपासणी करायची असेल तर त्याचे अधिकार कोणाकडे असतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4, महसूल आयुक्त. महसूल आयुक्त यांच्याकडे ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार असतात. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 10 आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 अन्वये असलेल्या विलेज फंडाची संपूर्ण जबाबदारी कोणाची आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3, ग्रामपंचायत सचिव. त्यानंतर पुढे बघू, केंद्र शासनाने ग्रामीण भागाच्या विकासाकरिता समुदाय विकास कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू केला? म्हणजेच काय मित्रांनो, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4, 2 ऑक्टोबर 1960. 2 ऑक्टोबर 1960 ही तारीख लक्षात ठेवा. 2 ऑक्टोबर 1960 रोजी कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरू करण्यात आला मित्रांनो. प्रश्न क्रमांक 12 बघा, ग्रामपंचायतला कर्ज कोण मंजूर करू शकतो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, जिल्हा परिषद. जिल्हा परिषद ही ग्रामपंचायतीला कर्ज मंजूर करू शकते. सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? तर बघा मित्रांनो, अशी जी शिफारस होती ती तख्तलम जैन समितीने केलेली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघू, ग्रामसेवकाची निवड कोण करते? प्रश्न क्रमांक 14 बघा मित्रांनो, ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर ग्रामसेवकाची निवड जी असते ती निवड ही मित्रांनो जिल्हा निवड मंडळ करत असते. जिल्हा निवड मंडळ म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघूया, पंजाब प्रांतातील झांग येथे भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर बघा मित्रांनो, पंजाब प्रांतातील झांग येथे, बरं का, झांग येथे भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, 1920 साली. 1920 साली ती सुरू करण्यात आलेली होती. त्यानंतर पुढे बघूया, कायमधारा पद्धतीमध्ये किती टक्के जमीन महसूल हा ब्रिटिश सरकारला दिला जात होता? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 89%. कायमधारा पद्धतीमध्ये जमीन महसूल हा ब्रिटिशांना 89% दिला जात होता. पुढे बघूया, ॲनी बेझंट आणि लोकमान्य गंगाधर टिळकांनी कोणत्या चळवळीची सुरुवात केली होती? तर मित्रांनो, ॲनी बेझंट आणि लोकमान्य गंगाधर टिळक यांनी होमरूल चळवळ याची सुरुवात केलेली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघूया. लोकशाहीची लोकांचे लोकांकरिता लोकांद्वारे चालवले जाणारे राज्य अशी व्याख्या कोणी केली होती? बघा मित्रांनो, महत्वपूर्ण आहे. लोकांचे लोकांकरिता लोकांद्वारे चालवले जाणारे राज्य अशी व्याख्या कोणी केली होती? तर बघा मित्रांनो, अशी व्याख्या जी होती ती अब्राहम लिंकन यांनी केलेली होती. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघूया. IBM कंपनीने त्यांचा पहिला संगणक कोणत्या वर्षी तयार केला? तर बघा मित्रांनो, जो संगणक होता तो हा 1950 साली तयार करण्यात आलेला होता. ऑप्शन क्रमांक 1 बघा, 1950 साली. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 20 आहे, अग्निदिव्य करणे. अग्निदिव्य करणे याचा योग्य अर्थ कोणता होईल? तर बघा, अग्निदिव्य करणे म्हणजेच काय? तर ऑप्शन क्रमांक 2 कठीण कसोटी उतरणे, कठीण कसोटीस उतरणे. तर बघा, ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघूया. होटांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवांशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात? तर बघा मित्रांनो, त्यांना काय म्हणतात? तर त्यांना स्वर असे म्हणतात. बघा, त्यांना स्वर असे म्हणतात. त्यानंतर पुढे बघू, समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, पर्वत, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर बघा, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द अचल होतोय, अचल. त्यानंतर पुढे बघू, पुढील म्हण पूर्ण करा. म्हण काय बघा, मारून मुटकून डॉट डॉट, मारून मुटकून डॉट डॉट. तर पुढे काय येईल? मारून मुटकून आणणे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. पुढे बघा, रुंजी घालणे. रुंजी घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर बघा, रुंजी घालणे म्हणजेच काय होतं मित्रांनो? तर रुंजी घालणे म्हणजे भोवती फिरणे. अवती भोवती फिरत असतो ना, त्यांनाच रुंजी घालणे असे म्हणतात. त्यानंतर पुढे बघा, पुढील वाक्यप्रकाराच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. तर वाक्यप्रचार काय मित्रांनो बघा, फराळाचा कावळा, फराळाचा कावळा. तर याचा योग्य अर्थ काय होईल मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, छोटी गोष्टी मोठी करून सांगणे. एखादा असतो ना मित्रांनो की छोटीशी गोष्ट असते पण ती खूपच मोठी करून सांगतो, त्यालाच काय म्हणतात? तर फराळाचा कावळा. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक 26 बघा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य बघा काय आहे, शिक्षकांनी हाक मारली आणि सर्व मुले जमा झाली. परत वाचा, शिक्षकांनी हाक मारली आणि सर्व मुले जमा झाली. तर हे कोणतं वाक्य आहे मित्रांनो? बघा, ऑप्शन क्रमांक 3 संयुक्त. हे जे आहे हे संयुक्त वाक्य आहे.
पुढे बघूया, भारतात दर डॉट डॉट वर्षात पशुगणना केली जाते. तर मित्रांनो, भारतात किती वर्षांनी पशुगणना केली जाते? तर बघा, पशुगणना ही दर 5 वर्षांनी केली जाते, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं, सॉरी, ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. पुढे बघूया, हिमोग्लोबिन कशापासून तयार होते? हिमोग्लोबिन मित्रांनो कशापासून तयार होते? तर बघा, हिमोग्लोबिन जे आहे हे लोहापासून तयार होत असते, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. पुढे बघूया, पनामा हा रोग कोणता फळ झाडावर आढळतो? तर बघा मित्रांनो, पनामा हा जो रोग आहे हा रोग केळी या झाडावरती जास्त आढळत असतो. त्यानंतर पुढे बघा, खालीलपैकी कोणत्या फळात जीवनसत्व बी ए चे प्रमाण अधिक असते? बघा, जीवनसत्व बी 1 चे प्रमाण अधिक असते, तर जीवन बी ए चे प्रमाण हे सर्वात जास्त काजू या मध्ये अधिक असते. बघा मित्रांनो, आपण येथे एकूण 30 प्रश्न बघितले आहेत जे की ग्रामसेवक भरतीसाठी खूपच फायदेशीर ठरतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.